आज आपण हे असं बाळासाठी टोपडं बघणार आहोत. हे टोपडं अगदी जुन्या पद्धतीचं आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण याला झालर लावलेली आहे आणि मागच्या बाजूने हा असा पडदा तयार केलेला आहे. आता या टोपड्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे फक्त ब्लाऊज पीसपासून बनवलेलं आहे. तर या बेससाठी एक रंगाचा ब्लाऊज पीस वापरलेला आहे आणि या फ्रिलसाठी वेगवेगळ्या रंगाच्या पीसचा वापर केलेला आहे. तर आणखी हे एक टोपडं बघू शकता तुम्ही, इथं फक्त हे दोनच रंगांमध्ये शिवलेलं आहे. चॅनलवर यापूर्वी टोपड्याचे एक दोन प्रकार मी दाखवलेले आहेत. आज हा थोडासा जुना किंवा पारंपरिक प्रकार बघणार आहोत आपण. आपल्या चॅनलवर एका ताईंनी कमेंट केली होती की त्यांनाही असं शेतकरी पद्धतीचं टोपडं कसं शिवायचं हे पाहायचं होतं, त्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मेन फॅब्रिक म्हणून हे ब्लाऊज पीसचा एक तुकडा घेतलेला आहे आणि अस्तरसाठी हे कॉटनच्या कपड्याचा वापर केलेला आहे. बाळासाठी कपडे शिवताना नेहमी सुती कपड्यांचा वापर करायचा. याची मापं पाहूयात आता. या मेन फॅब्रिकची रुंदी मी साडेपंधरा इंच घेतलेली आहे आणि उंची मी साडेसात इंच घेतलेली आहे. अस्तरसाठी याच मापाचा तुकडा घेतलेला आहे. इथे आणखीन एक मेन फॅब्रिकचा तुकडा घेतलेला आहे. याची रुंदी मी चौदा इंच घेतलेली आहे आणि उंची सात इंच घेतलेली आहे. अस्तरचा तुकडाही मी याच मापाचा घेतलेला आहे. बंद बनवण्यासाठी साडेनऊ इंच मापाच्या दोन पट्ट्या घ्यायच्या आहेत. मेन फॅब्रिकच्या कापडातून मी हा एक तीन बाय तीन इंच मापाचा एक तुकडा घेतलेला आहे आणि अस्तरचाही याच मापाचा एक तुकडा घेतलेला आहे. टोपड्याला फ्रिल लावण्यासाठी दीड इंच मापाची ही रिबन घेतलेली आहे. या रिबनऐवजी तुम्ही ब्लाऊज पीसचाही वापर करू शकता. आता हा सात बाय चौदा इंचाचा अस्तरचा एक तुकडा आणि मेन फॅब्रिकचा एक तुकडा घ्यायचा आहे. या मेन फॅब्रिकची सुलट बाजू मी आतल्या दिशेला केलेली आहे आणि इथं तीन बाजूने आपण टीप देऊन घेणार आहोत. हे टोपडं शिवायला अतिशय सोपं आहे आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये शिवून तयार होतं. याची तिन्ही बाजूने टीप दिल्यानंतर हा तुकडा असा उलटवून घ्यायचा आहे. याचे छान कोने काढून घ्यायचे आहेत. असं उलटवून घेतल्यानंतर इथं आपण तीनही बाजूने दाब टीप देणार आहोत आणि या खालच्या बाजूला इथे एक टीप देऊन हा भाग बंद करून घेणार आहोत. आपल्या चॅनलवर पर्स किंवा बॅग मेकिंगविषयी अगदी बेसिक व्हिडिओज आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. इथे खालच्या बाजूला हे सुट्ट्या पदरांकडे आपण ही टीप देऊन घेतलेली आहे आणि इथं वरती हा जो बंद भाग आहे या बाजूला आपण दाब टीप दिलेली आहे. तर इथं आपल्याला ही फ्रिल जोडून घ्यायची आहे. या टोकाला इथं असं आतमध्ये दुमडून घ्यायचं आहे दोनदा आणि हा दुमडलेला भाग खालच्या दिशेला करायचा आहे. इथं वरच्या दिशेला मी साधारण अर्धा इंचावर मार्किंग करून एक रेषा आखून घेतलेली आहे. तर बरोबर या रेषेवर आपण हा भाग कडेला ठेवणार आहोत.
आणि इथून आपण याला चुन्या देणार आहोत. इकडे वरच्या दिशेला ही फ्रिल थोडीशी बाहेरच्या दिशेला येईल याप्रमाणे फ्रिल इथं ठेवून घ्यायची आहे. अगदी मधोमध टीप द्यायची आहे. समोरासमोर येथील याप्रमाणे असा या चुना मांडून घ्यायच्या आहेत. अशाच आपण या संपूर्ण प्लीट्स देऊन घेणार आहोत. तुम्हाला ही फ्रिल अशी कापडावर डायरेक्ट शिवायला जमणार नसेल तर तुम्ही हाताने सुईद्वाराने शिवून आधी तयार करून घेऊ शकता.
इतर वेळेस आपण चुन्या देताना चुन्यांची तोंड एकाच दिशेला करतो, परंतु बॉक्स प्लीट्स देताना चुन्यांची तोंड अगदी समोरासमोर घ्यायची आहेत.
इथं शेवटाकडे आल्यावर एवढा भाग मी अंदाजे कट करणार आहे आणि ही फ्रिल इथं कंप्लीट जोडून घेणार आहे. हे पाहू शकता तुम्ही इथे किती छान प्रकारे फ्रिल लावलेली आहे. या फ्रिलचा मी एकच थर किंवा एक लेअर दिलेला आहे. तर असेच तुम्ही फ्रिलचे दोन तीन चार पाच लेअर करून एकावर एक असे जोडून घेऊ शकता. म्हणजे इथं आपली अशी दाट फ्रिल तयार होईल. आता इथून खालून साधारण साडेतीन इंचावर मी मार्किंग करणार आहे. इथे एक अशी रेष आखून घ्यायची आहे आणि या आखलेल्या रेषेवरही आपण याप्रमाणेच फ्रिल जोडून घेणार आहोत. इथे दोन्ही बाजूने मी अशी फ्रिल जोडून घेतलेली आहे. इथे वरच्या बाजूला तुम्ही एकच फ्रिल लावली तरी चालू शकते, परंतु या अशा दोन किंवा तीन लाईन्स जर फ्रिलच्या केल्या तर हे टोपडं शिवल्यानंतर खूपच आकर्षक दिसतं. आता इथं खालच्या बाजूला साध्या चुन्या द्यायच्या आहेत, म्हणजे अशा जवळजवळ या अर्धा अर्धा इंच अंतरावर प्लीट्स देऊन घेणार आहोत आपण. इथं अशा चुन्या दिल्यामुळे इथे छान एक गोल आकार तयार होतो. आता इथे हा पॅच जोडून घ्यायचा आहे आपल्याला. यासाठी हे दोन चौकोन घेतले होते आपण. या मेन फॅब्रिकची सुलट बाजू आतल्या दिशेला घ्यायची आहे आणि इथं चारही बाजूने टीप देऊन घ्यायची आहे. तेवढ्या जागेमध्ये मी टीप दिली नाही. इथून आता आपण हा तुकडा उलटवून घेणार आहोत. हा जो भाग आपण मोकळा सोडलेला आहे तर या कडा अशा आतमध्ये घेऊन इथं संपूर्ण चारही बाजूने दापटीप देऊन घ्यायची आहे.
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी बारकाव्यांसकट माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आता याचा बरोबर मध्य करायचा आहे आणि इथं मध्यावर मार्किंग करून घेणार आहोत. हा पॅच आता आपण इथे लावून घेणार आहोत. त्यापूर्वी याची सोलट बाजू अशी आतमध्ये घ्यायची आहे आणि या बाजूला एक छोटीशी टीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. अर्धा इंच साधारण टीप द्यायची आहे.
अशी अर्धा इंच टीप दिलेली आहे, म्हणजे हा भाग बंद झालेला आहे आता आपला. हा पॅच बरोबर इथं मध्यावर असं ठेवून घ्यायचा आहे आणि बरोबर ही अशी टीप देऊन हा पॅच इथं बसवायचा आहे. तर मी इथं मध्यापासूनच टीप द्यायला सुरुवात करणार आहे.
हा जो पॅच आपण याला जोडत आहोत तर हा पॅच आपण विरुद्ध रंगाचा जोडला तरी या टोपड्याला छान दिसणार आहे. म्हणजे तुम्ही या टोपड्यामध्ये तुम्हाला हव्या त्या रंगांचं कॉम्बिनेशन करू शकता. तुम्हाला हवं असेल तर या दोन झालरच्या मध्ये एक वेगळ्या रंगाची पट्टी किंवा लेसही तुम्ही जोडू शकता. यामुळे या टोपड्याला आणखीनच एक वेगळा लुक येऊ शकतो.
छानपैकी असा हा चौकोनी पॅच जोडलेला आहे आपण. या चौकोनी पॅचऐवजी आपण इथं गोल आकारामध्ये पॅच जोडू शकतो किंवा असा अंडाकृती आकार तयार करूनही किंवा पानासारखा आकार करूनही इथं हा पॅच जोडू शकतो. आता इथं खालच्या बाजूला आपल्याला पडदा लावायचा आहे. त्यासाठी हा एक मेन फॅब्रिकचा तुकडा आणि अस्तरचा तुकडा घेतला होता. तर या तुकड्याला आपण चारही बाजूने टीप देऊन हा तुकडा उलटवून घेणार आहोत.
हा दुसरा तुकडा तुम्ही वेगळ्या रंगातही घेऊ शकता आणि हा टोपड्याच्या खालच्या बाजूला पडदा म्हणून आपण लावणार आहोत.
इथं मी एवढा भाग मोकळा सोडलेला आहे. इथून हा तुकडा आता संपूर्ण उलटवून घेणार आहोत. हा मोकळा सोडलेला भाग या दोन्ही कडा आतमध्ये घेऊन बंद करून घ्यायचा आहे. तर या तुकड्याला इथं वरच्या बाजूला दोन्ही बाजूनी सारखं अंतर सोडून थोड्याशा चुन्या देऊन घेणार आहोत.
दोन्ही बाजूंच्या कोपऱ्यामध्ये साधारण तीन तीन इंच अंतर सोडून या चुन्या द्यायच्या आहेत.
इथं दोन्ही बाजूंना अशा चुन्या दिल्यानंतर इथं वरच्या बाजूला असं छान याचा मध्य करायचा आहे आणि याची सुलट बाजू आणि या पडद्याची सुलट बाजू अशा बरोबर याचे मध्य व्यवस्थित जुळवायचे आहेत. आणि इथं खालच्या बाजूला इथं टीप देऊन पक्क करून घ्यायचं आहे. छानपैकी आपला हा पडदाही जोडला गेलेला आहे. तर इथं पुढच्या बाजूला आपण बंद जोडून घेणार आहोत. त्यासाठी याच्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. इथे या दोन्ही बाजूंना असं दुमडून घ्यायचं आहे आतमध्ये आणि इथं टीप देऊन नाडी तयार करून घ्यायची आहेत. ते मी या दोन्ही नाड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता इथे अशा आतल्या बाजूला टीप देऊन पक्क्या करून घ्यायच्या आहेत. याही बाजूला ही नाडी जोडून घेणार आहोत. इथे या नाड्याही जोडून घेतलेल्या आहेत मी. आता या पडद्याची उंची थोडीशी मला जास्त वाटत आहे, तर खालच्या बाजूने इथं अर्धा इंच आतल्या दिशेने मी फोल्ड करून इथं टीप देऊन घेत आहे. बघू शकता तुम्ही किती छानपैकी आपला ते टोपडं तयार झालेलं आहे. एक ते दोन महिन्याच्या बाळासाठी हे असं टोपडं सहज बसू शकेल. इथे टोपड्याचा आकार कसा दिसतोय पाहण्यासाठी मी तुम्हाला चरवीमध्ये हे टोपडं घालून दाखवत आहे. पाहू शकता तुम्ही मागच्या बाजूने खूप छान फिनिशिंगमध्ये शिवलं गेलेलं आहे. गोल आकार आलेला आहे.
कमीत कमी कापडामध्ये टोपडा आपण शिवलेला आहे. आता या मापांमध्ये अर्धा ते एक इंच बदल करून तुम्ही तुम्हाला हव्या त्या मापाची टोपडी अशी शिवू शकतात.
हे असं झबलं, टोपडं, लंगोट याचा सेट करून तुम्ही कोणाला गिफ्टही देऊ शकता.
तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि बाजूला जी बेल आयकॉन म्हणजेच घंटी दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजेच माझे असे नवनवीन येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.